नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मित्रांनो महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई लवकरच मिळणार आहे मित्रांनो. त्याबाबत एक महत्त्वपूर्ण असा जी आरसुद्धा आलेला आहे मित्रांनो. सव्वीस जिल्ह्यासाठी मित्रांनो तीनशे सहा कोटी सदोतीस लक्ष एवढी रक्कम मित्रांनो मंजूर झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार आहेत, कोणकोणते जिल्हे आहेत, तर याद्या कधी प्रकाशित होतील, शेतकऱ्यांना ह्या रक्कम कधी मिळणार आहेत, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो स व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, राज्यात नोव्हेंबर व दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे म्हणजेच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीबाबत बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता, सुरुवातीला आपण या जी आरची आपण प्रस्तावना पाहूया. अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणजेच मदत स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य प्रतिसाद आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. राज्य आपत्ती प्रसाद निधी प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय व महसूल वन विभाग क्रमांक दोन दोन हजार बावीस परिपत्रक क्रमांक तीनशे एकोणपन्नासद्वारे दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित दरण्यात करत करण्यात आले आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीनशे सात कोटी पंचवीस लक्ष एकोणतीस हजार एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, याबाबत एक प्र प्रपत्रसुद्धा दिले आहे मित्रांनो, म्हणजे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम म्हणजे किती निधी वितरित करण्यात येणार आहे, शेतकरी संख्या आहे ते. त्याआधी मित्रांनो आपण ही रक्कम कधी म्हणजे कशा पद्धतीने पडणार आहे याबाबत माहिती दिली आहे मित्रांनो जी आरमध्ये. डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. लाभार्थ्याची अचूक माहिती व विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी, अशी माहिती दिली आहे मित्रांनो. जे अकाउंट शेतकऱ्यांचे डी बी टीला लिंक आहे अशा अकाउंटला हे पैसे पडणार आहेत मित्रांनो.
आता पाहूया मित्रांनो, यादी कधी प्रकाशित होईल मित्रांनो आणि शेतकऱ्यांना या याद्या कशा डाउनलोड करता येतील अशी माहिती पाहूया. तर या ठिकाणी दिले मित्रांनो, आपण पाहू शकता, लाभार्थ्यांची मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर यादी प्रसिद्ध करण्यात यावा अशी मा या ठिकाणी माहिती दिलेली आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्याची यादी ही जिल्ह्याच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यादी कशी डाउनलोड करायची याबाबत एक नवीन व्हिडिओसुद्धा येईल मित्रांनो. ज्यावेळेस संकेतस्थळावर आपल्या याद्या प्रकाशित होतील त्यासाठी मित्रांनो नवीन व्हिडिओ येईल, आपण व्हिडिओ पहा. मित्रांनो, जास्ती वेळ न घेता आपण कोणते जिल्हे आहेत हे पाहूया मित्रांनो. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे म्हणजे जिल्ह्याचे नावे दिले आहेत मित्रांनो. गोंदिया, कोल्हापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव. यानंतर मित्रांनो, विभाग विभागीय आयुक्त नागपूर यांचा प्रस्तावानुसार नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर म्हणजे येथे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये नुकसान झाले आहे. तर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये गोंदिया जिल्ह्याचं नुकसान, शेती पिकाचं नुकसान झाले मित्रांनो. त्यानंतर गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, गडचिरोली, नागपूर. म्हणजे मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणी दिले आहेत मित्रांनो मे दोन हजार चोवीस म्हणजे कोणत्या कालावधीत शेती पिकाचं नुकसान झाले आहे शेतकऱ्यांचं, त्यानंतर शेतकऱ्याची संख्या आणि किती निधी मंजूर झाले आहे एका जिल्ह्यासाठी अशी माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. तर बं भंडारा, त्यानंतर मित्रांनो कोकण या विभागामध्ये मे दोन हजार चोवीसमध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो ठाणे या जिल्ह्याचं शेतकऱ्यातील शेती पिकाचं नुकसान झाले आहे मित्रांनो. तर मित्रांनो सर्व महाराष्ट्रात मिळून मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आपण पाहू एकूण रक्कम तीनशे सहा कोटी सदोतीस लक्ष नव्याण्णव हजार एवढी रक्कम मित्रांनो मंजूर झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा जी आर हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.